हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मेघा, माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ह्या इकडे डान्स करतायत, त्यामुळे अशा उभे राहिल्यात, त्यांना पाहिजे मोबाईल, पण मी घेतला व्हिडिओ करायला. आणि करा तुमचं तुम्ही डान्स करा. इकडं ह्यांचं चाललंय खेळायचं. आरवचा फ्रेंड आलाय अंशूचा, आणि आरवचं चाललंय इकडं बेडरूममध्ये खेळायचं, आणि ह्यांचं चाललंय इकडं डान्स. तर आरवचा आहे उद्या बड्डे, म्हणून आम्ही बरेच शॉपिंग वगैरे झाली सगळी. काल हडपसरला गेलो होतो शॉपिंग करायला. जास्त काही आणलं नाही शॉपिंगमध्ये. आरवला फक्त चेन त्याची पहिलीच होती, मग त्याला चेनमध्ये हे केलं आहे, एक बदाम केला चेनमध्ये हडपसरला काल जाऊन. कारण की गावाकडचं सोनं चांगलं असतं, पण गावाकडं जाताना मोड होती घरात बरीचशीच, पण ती मोड घेऊन जायचं माझ्या लक्षातच नव्हतं. म्हणून इथं आल्यावर आम्ही त्याला शॉपिंग केली, कपडे आणि बदाम केला त्या पप्पाने त्याला बड्डेच्या निमित्ताने. आणि इकडे ह्यांनी कपडे ठेवले असे खाली. हा ड्रेस घेतलाय त्याला, थोडा मोठाच घेतलाय, कारण की आरवची उंची इतकी पटपट वाढायला लागली आणि त्याला कपडे लगेच दोन तीन महिन्यातच कमी व्हायला लागलेत कपडे, आणि त्यामुळं मग बास ना, त्यामुळे मग जरा वाढतो ड्रेस घेतलाय. आवडला नाही आम्हाला हा ड्रेस, पण आम्ही तीन चार दुकानात फिरलो हडपसरमध्ये, आणि एवढा पाऊस होता हडपसरमध्ये, ह्या दुकानातून त्या दुकानात फिरत होतो. आणि नेमका शनिवार होता आणि बरेच दुकानं बंद होते, पण हडपसरला शनिवारचा बाजार एवढा भरत नाही हे आम्हाला माहीतच नव्हतं, कारण जास्त करून आम्ही हडपसरला काही जात नाही खरेदी करायला. आणि आम्ही नेमकं शनिवारचं गेलो होतो, त्यामुळे सोन्याची दुकानं पण बरेच बंद होते आणि कपड्याचे पण बंद होते. मग आम्ही एका दुकानातून फिरून फिरून एका दुकानात त्याला बदाम सापडला. एक बदाम सापडतच नव्हता आम्हाला पटकन, जसा पाहिजे होता तसा. आणि <clears throat> गळ्यातला बदाम ग. आणि कपडे पण सापडले नव्हते. पण आता असावा एखादा ड्रेस, कारण की आरवला एवढे प कपडे आहेत की पाडव्याला पण त्याला एक ड्रेस घेतला आहे. माझ्या आईने पण पैसे दिले होते आरवला एक ड्रेस घ्यायला, मी सातारला गेले तेव्हा, कारण तिथं नव्हता घेतला, कारण मी अचानक गडबडीमध्ये रिटर्न आले होते पुण्याला म्हणून. मग आईच्या आईने पैसे दिले त्याचा एक ड्रेस, परत आरवच्या आजीने गावाकडून पैसे पाठवले होते आरवला पाडव्याला कपडे घ्यायला, मग त्याचा एक ड्रेस, दोन ड्रेस घेतले होते उंडरीमधूनच इथूनच. आणि त्या दिवशी परत गावाला जायचं म्हणून परत कपडे घेतले त्याला, सातारला जायचं म्हणून कपडे घेतले होते. सप्ताह वगैरे होता, जत्रा होती म्हणून त्याला ड्रेस घेतले होते. आणि आता परत लगेच त्याचा बड्डे आला आणि आरवला एवढे कपडे व्हायला लागलेत, सारखे कपडे, काही ना काहीतरी रिझन निघते. आणि डीमार्टला सारखं सामान वगैरे आणायला जाणं होतं आमचं, आणि डीमार्टला गेलं तरी त्याला एक दोन ड्रेस तर त्याला असतातच असतात आरवला डीमार्टला गेलं तरी. त्यामुळे मग आरवला एवढे मोठे कपडे झालेत. तर मग आता सिम्पलच हा ड्रेस आणला आहे हजार रुपयाचा. म्हणजे छान आहे ड्रेस, पण जसा आम्हाला पाहिजे होता तसा नाही भेटला, मग हाच आणला, त्यातला जरा वेगळा आणला. तर म्हणलं जाऊ दे, परत घेता येईल जसा पाहिजे तसा. आणि एवढे सूट वगैरे आहेत आरवला सगळे तसले ते वरून जॅकेटचे शर्ट वगैरे. पण असं झालं की पहिल्या बड्डेचा ड्रेस बड्डे दिवशीच घातला तसाच ठेवलाय, दुसऱ्या बड्डेचा पण एका दिवशी घातला तसाच ठेवलाय, तिसऱ्या बड्डेचा ड्रेस तो पण बड्डेलाच घातलाय ब्ल्यू कलरचा, तिच्या मम्मीने घेतला होता, म्हणजे आरवच्या मोठ्या मम्मीने घेतला होता आरवला बड्डेचा ड्रेस, तो पण एकदाच घातला त्या दिवशी, परत घातलाच नाही अजून. आणि ह्यांनी त्याच्या पप्पांनी पण एक घेतला होता, तो दोन तीन वेळा घालून झालाय कारण तो जरा सिम्पल आहे म्हणून. आणि मग एवढे चांगले चांगले महागाचे दोन दोन अडीच अडीच हजाराचे कपडे घ्यायचे आणि ते तसेच ठेवायचे, उपयोग होत नाही. मग हे असे सिम सिम्पल कपडे यूज पण होतात सारखे सारखे आणि ते आपण वापरून पण टाकतो, म्हणून मग तोच घेतला, सिम्पलच घेतला ड्रेस. ह्या दोघी हसतायत पण ह्यांना व्हिडिओमध्ये पण यायचं असतं.
एक नंबर तुझी
आणि इकडे ह्यांना नुसतं एकच नाद लागलाय, शाळेला सुट्टी लागल्यापासून फक्त डान्स करायचा एकच नाद लागलाय ह्यांना, सारखं बघल तर ह्यांचा डान्स सुरू असतो. कुठल्या गाण्यावर डान्स करायचा आहे का?
एक नंबर तुझी कंबर.
करा. आता मोबाईल मी पकडलाय त्यामुळं काही मोबाईल ह्यांना मिळणार नाही, सारखं एकच असतं, माझा मोबाईल घेतात गाणी लावतात आणि डान्स करत असतात.
One start. Three two one start. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, हे पाहिजे ते घेते घेते.
एक तुझी कंबर सुंदर
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल
बर तुझी कंबर
लाज वाटते त्यांना जरा.
शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, तुला पाहिजे ते घेते घेते घेते.
सुंदर डिंपल.
झालं.
आमची छकुली एकटी असली की लय भारी डान्स करत असती. तिच्या यूट्यूबला तनिष्का रॉकस्टार म्हणून चॅनल पण आहे आणि त्यात तिने बरेचसे शॉर्ट व्हिडिओ टाकलेत. आणि एकटी असली की एकदम बिंदास छान छान डान्स करते. पण आता मी पण बघती आणि कॅमेरा पण चालू आहे त्यामुळे तिला जरा लाज वाटते, छान डान्स करते. आणि ही तर काय तिला तर म्हणजे काय वाटतच नाही, ती पण करत असते डान्स. पण आता मोबाईल पण बंद आहे, मोबाईलमध्ये जर गाणं चालू असतं अजून छान डान्स केला असता त्यांनी. आता परत डान्स केला मग सांगा. इकडं अचानकच पाऊस सुरू झालेला आहे आज आणि खूप दिवसांनी म्हणजे पहिलाच पाऊस म्हणायचं, कारण त्या दिवशी पडला होता थोडासाच पाऊस, लगेच गेला. आणि आज जरा खूप मोठा पाऊस, चांगला पाऊस पडतो.
मी आज एक चॅनल दाखवतो.
हे दोघं कसे मारतात. अरे तिला का मारताय तुम्ही दोघं? तिने काय केलंय तुम्हाला?
घेतली बघ.
आरव तिने काय केलं तुम्हाला?
अरे तिच्याकडे.
हा अरे अरे.